जळण्या आला सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची आला सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी पाना लाख संकटे पाहून मराठी

याची खात्री बाळगा चिंता करू नका बाळासाहेबांच्या शिवसेनेवर भरभरून बार प्रेम केलं आणि सदैव तुमचे आशीर्वाद पाठीशी राहतील पाठीशी ठेवा जसं या विधानसभेत तुम्ही विश्वास दाखवला तसा कायम विश्वास दाखवा तुमच्या विश्वासाला कुठही तडा जाऊ दिला जाणार नाही हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे हा गड पुरंदरचा अभेद्य आणि विजय बापूला या पुरंदरचा किलेदार बनवला यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवधी मनुष्या हाती मग चल